मला चोंदून मारायचं होतं ग तुम्हाला हा नाही मला चोंदून मारायचं होतं तुम्हाला नाही मला चोंद मारता आता मारा मला मला चेंडून मारा याच्यामध्ये मारा नाही मारा मला मला याच्यामध्ये मध्ये चोंदून मारा चालू गेट मध्ये मला मारू टाका मला मारू टाका तुम्ही मला काय टाका मला गेट मध्ये नाही आता मरू गेलो असतो मारा मला गेट मध्ये मारू टाका तुमची दादागिरी ना तुमची दादागिरी पाहतो आम्ही एक मिनिट येऊ द्या पोलिसांना येऊ द्या मला चोंडून मारायचा प्रयत्न केला इथं या गेट मध्ये मी यांना विनंती करत होतो मला चोंदून मारतोय का मला आमचे मालक झाले का बघा हे असं भयानक आता या आजीला पण लागलं बघा म्हणजे इतके नालायक ही कंपनी आहे मला या गेटमध्ये चिंडून चिंडून मार मारत होतं माझ्याशी मी वाचलो म्हणून आता मी गेटमध्ये बसत होतो का टाका मला मारून जर माझ्या मरणाने जर इथला हा माझ्या तालुक्यातले भूमिपुत्र जर सुखी होत असत मी मारायला तयार आहे जेव्हा एक जाणा स्वतःला जमिनीमध्ये गाडून घेतो तेव्हा शंभर दाणे आपल्याला बघायला मिळतात कुणीतरी आपल्या प्राणाची आवती द्यायलाच लागती तेव्हा भलं होतं अरे भगतसिंग पासावर गेले म्हणून देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यांनी जर असा विचार केला असता स्वातंत्र्य मिळालं असतं का म्हणून जर माझ्या बलिदानाने जरी येतुरी तालुक्यातला भूमिपुत्र सुखी होत असेल मी मारायला तयार आहे त्यांनी मग मला मारून टाकायचा प्रयत्न केला आहे ना गेटमध्ये दाबून तर त्यांना आता मला मारूनच टाकू द्या जय जवान जय जवान भूमिपुत्रांचा भूमिपुत्रांचा